तो हॅलो गाईज, तुमचा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तसा मी आहे JK_vloger आणि हा आहे माझा भाऊ, छोटा भाऊ आहे, त्याला अक्कल आहे, सगळाच आहे.
<laughs> सगळं आहे.
आणि ए बघा, हे बघा, हे काय चावायला चावतंय नुसता. तर आम्ही आज आलेलो आहे आपटी नदी, आपटी नदी हा आहे वसत विलेज. आणि हा बघा आमच्या गाड्या,
हा आमच्या गाड्या आहेत आणि तुम्ही आता बघू शकता आमच्या पाठी आपटी नदी आहे.
ही एक गाडी आहे आणि तिथं आर एस टू हंड्रेड लावलेली आहे आणि एक पुढं पण आहे. ते बघू शकता कसं आपटी नदी आहे. तर आम्ही इथं दरवर्षी येतो, पण यावर्षी आज काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर आज आम्ही आलेलो आहे. उद्या पित्तरपाटे, रविवार आहे उद्या, तर पित्तरपाटे आणि आज आम्ही आज आम्ही आलेलो आहे. तर बघू, एक भावाची इथं गाडी लागली, ही माहित नाही कुणाची आहे.
चिंबोरे
तर हे बघा आम्ही चाललोय, अजून पुढं आहेत भाऊ लोक खाली गेलेत आणि इथं गाड्या लावल्या आहेत आणि आम्ही चाललोय पुढं पुढं.
आमचं मोठा भाऊ पुढे आहेत, खालती प्लॅनिंग करतायत कसे पकडायचे आणि आम्ही चाललो पाठी.
हा
आता तुम्ही बघा आम्ही कसा पकडतो मासे.
तर हे बघा आम्ही चाललोय. आम्ही लास्ट टाइम कधी आलतो गणपतीच्या विसर्जनाला, आपला गणपती बाप्पा विसर्जन झालता ना त्या टायमाला आलतो आणि विसर्जन त्या ठिकाणी झालता. तर आम्ही त्याच्यानंतर आज आलो आहे. हे आलते, हे दोन दिवस पहिले पण आलते आणि आज आम्ही आलोय चिंबोऱ्या पकडायला.
आज घेऊन आले ते आम्हाला,
तर हे आज आम्हाला घेऊन आले. हे यांच्याकडे भाई लोकांकडे गाड्या आहेत, तसा आमच्याकडे गाड्या नाही.
आम्हाला गाड्या घेऊन आल्या.
तर आम्ही गाडी थोड्या वर्षानंतर घेणार आहेत. हे भाई लोकांकडे सगळं आहे, पण हे नखरे करतात जास्त. तो एक तिथं आहे हिरो, हिरो नंबर वन, गाडी किंग, आणि आहे पब्लिक. तर आज आम्ही एवढे जण आलेलो आहेत, बघा बघू शकता एवढ्या इथं एवढी नदी भरलेली आहे आज.
एवढी लोक आहेत.
हे बघा इथं किती पाणी भरलेलं आहे. त्या जा त्या बाजूला पण आहेत अर्धी जण चिंबोऱ्या पकडतात आणि आम्ही आम्ही या जागी आलेलो आहेत चिंबोऱ्या पकडायला. तर बघू. आणि नेक्स्ट टाइम इथं माझ्या पप्पांचा इथं मोबाईल गेला होता, इथं ते बसले होते तो आणि माझ्या मित्राचा सासरा. तर इथंच याच जागी त्यांचा मोबाईल चोरीला चोरीला गेला ते बोलतात, पण इथं बसलेले इथंच पडला वाटतं आणि तो होऊन गेला. तेव्हा नेक्स्ट टायमाला लय पाणी होता, तर ह्या टायमाला लय कमी, म्हणजे थोडा कमी आहे पण वाढत वाढत चाललेला आहे. तर इथं या जागी आम्ही चिंबोऱ्या पकडणार आहेत. तर आता सध्या ते बसलेले आहेत, बघू शकता ते कसे बसलेत.
ही बघा गाईज, अजून पब्लिक आली. काय माहित आता ते कोण आहेत. पब्लिक वाढतच चालली इकडं. आणि आम्ही इथं आहेत आणि दोन आहेत तिथं पार्टी करायला बसलेत वाटते. तर या जागी ते बसलेले आहेत, तर आता काही दिसत नाहीये. तर आम्ही इथंच या त्या जागी पण लई आहेत, चिंबोऱ्या पकडायला आलेत की मासे पकडायला नाही माहीत, पण आम्ही चिंबोऱ्या पकडायला आलोय. आणि इथं बघा किती पब्लिक आली आहे. आता ते पण काय पकडायला आले ते आपल्याला नाही माहीत, आणि आम्ही आलेलो आहे चिंबोऱ्या पकडायला. तर आता कशा आम्ही चिंबोऱ्या पकडतो ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर हा ब्लॉग पूर्ण लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत बघू शकता आणि बघा, आवडेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे आमच्या चिंबोरी पकडायचा सामान, बॅटरी आहेत आणि एक साडी आहे, काय माहीत साडीच आहे.
पाणी कमी झालं.
आणि ही आमची पब्लिक बसलेली आहे, ही बघा. आणि हे भाई लोक दोघे आहेत, ते वसतचे आहेत आणि ही आमच्या गावातली, आणि आम्ही आहेत बुवापाड्यातले. हॅलो हॅलो गाईज, हा आहे आमच्या बुवापाड्यातला सर्वात मोठा रायडर. आमच्या बुवापाड्याचा कोणता कोणीच मुकाबला नाही करू शकत. बाई तोंड दाखवा बघा बघा,
अजून अजून जरा फेक, अजून जरा लांब फेक, लांब.
अजून जरा फेक लांब, फेक लांब.
अजून पब्लिक आलेली आहे. तर हे पण वसतचेच वाटतात आहे.
हा मा कसं काय मग?
आणि अजून तो एक तिकडे गेलेला आहे. हा बघा इथं एक आहे आणि हे आहेत, अरे तो माझ्या मित्राचा सासरा आहे,
कोण आहे? अरे कोण नाही?
मित्राचा सासरा आहे हा. हे मामा आणि माझे पप्पा इथं आलते, इथं बसलेले असेच टाइमपास करत. तर या जागी त्यांचा माझ्या पप्पांचा मोबाईल पडला. तर हे मामा आणि माझे पप्पा होते इथं बसलेले होते. तर त्यांचा इथंच मोबाईल पडला आणि त्यांना माहीत नाही, तर विसरून गेले ते. आणि मग घरी त्यांना आठवण आली की माझा मोबाईल गेला, आणि मग मला सांगितलं फोन करायला का जीवन फोन लाव बघ लागतो की नाही. नाही लागला आणि तो याच जागी लाट्यामध्ये गेला वाटतंय.
त्याला मोबाईल वाटतं तिथं पाटला.
हे बघा, हेच मामा होते ते माझ्या पप्पांबरोबर. आणि इथंच कुठं मोबाईल त्यांचा पडला का काय वाहून गेला. आणि अठरा हजाराचा गाईज मोबाईल होता तो. तर आता गेले ते पाण्यात, पैसे पण गेले ना, मोबाईल पण पाण्यातच गेला. जाऊ दे आता त्या मोबाईलला पण श्रद्धांजली आपण देऊया. काय बोलायचं अजून. तर हाय गाईज, आम्ही चाललेलो आहे.
हे बघा इकडं भाऊ लोक गेलेले आहेत, भाऊ लोक गेलेले आहेत इथं चिंबोऱ्या पकडायला चाललेले आहेत. त्यांना माहिती आहे कुठं काय भेटतं ते. तर आम्ही इथं आहेत. तर गाईज आता टाइम झालेला आहे. हे बघा दोघे इकडं आलेत, <clears throat> दोन इथं आहेत आणि दोन तिकडं पब्लिक अर्धी गेली आहे. त्यांना बरोबर टेक्निक आहे मा यांना चिंबोऱ्या पकडायला. तर बघा आता कसे बघतात आणि चिंबोऱ्यांचा टाइम पण झालेला आहे, या टायमाला बरोबर निघतात. तर हे दोघे इकडे आहेत, आता यांची पळापळ होईल आणि बरोबर याच टायमाला चिंबोऱ्या बरोबर निघतात. बघा बघा तर इथं आता चिंबोरी भेटेल वाटते. तर हे शोधायला लागलेत. हा भाऊ आहे, हा शोधतोय बरोबर, पण काय आता भेटेल की नाही ते नाही कळत. तर या जागी अशा कोपऱ्या कोपऱ्याला चिंबोऱ्या निघतात. आपल्याला तेवढं माहित नाही, मला आहे तेवढं माहित मी सांगतो आता तुम्हाला. तर रात्रीचा मोसम एकदम वेगळाच दिसतो ना, या टायमाला एकदम वेगळा, भीती वाटते थोडी. तर बघा आता कसे क- दगडांच्या कोपऱ्या कोपऱ्याला निघतील ते बरोबर मासे, हे चिंबोऱ्या. तर अर्धी वर आहेत, तर त्यांना सांगितलंय तिथं तिथं त्या ब्रिजच्या इथं जायला, तिथं पण निघतात बोलतात. आणि हे अर्धे इकडं चाललेत. तर बघू आता कुठं कुठं भेटतील ना कुठं कुठं नाही. तर तर हे बघा गाईज, इथं आपली कोणबी भेटलेली आहे. ही बघा असे कोपऱ्या कोपऱ्याला निघतात कोंबड्या चिंबोऱ्या. तर आता बघू किती भेटतात ना किती नाही, पण तुम्हाला दाखवणार नक्की. चार पाच नाही काय भेटो, पण दाखवण बरोबर. तर असे कोपऱ्या कोपऱ्याला निघतात या अशा पाण्याच्या जागी. तर आता त्या भावाला चिंबो कोंबी भेटलेली तर ती दाखवली तुम्हाला. तर आता अशाच चिंबोऱ्या भेटतील. ते अर्धे तिथे आहेत दोघे जण. बघू आता काय काय भेटतंय आणि काय काय नाही. तर तर बघा गाईज, माझ्या भावाला एक चिंबोरी भेटलेली आहे.
इकडे एक पायात
दाखव दादा थोडी चिंबोरी. ही बघा चिंबोरी भेटलेली आहे, अशा कोपऱ्या कोपऱ्यांच्यात राहतात. ही बघा अजून एक आहे. अशा चिंबोऱ्या भेटतात कोपऱ्या कोपऱ्याला. अजून एक आहे वाटतंय बघा.
नाही.
अरे पैसे भेटले वाटतंय भावाला. तर असेच कोपऱ्या कोपऱ्याला भेटतात. ती बघा, ती बघा काय ते तिथं पण आहे. ही बघा कशी वरती चढती. अशाच रात्री रात्रीच्या येतात वर. ते बघा काय, बाप रे, इथं तर पूर्ण चिंबोऱ्यांचा हेच चाललेला आहे.
या बाई, येट सोड येट.
तर आता म्हणजे ते त्यांचा योच टाइम असतो यायचा. हा, हे बघा दोघांना वर ठेवलेलं आहे चौकीदारी करायला, का इथं किती चिंबोऱ्या निघतात ना किती नाही. आणि हा भाऊ माझा कपडे काढून भाई आता चाललेला आहे, तुम्हाला नाही दाखवणार. आणि या जागी लय चिंबोऱ्या निघतात. आता मगाशी तुम्हाला दाखवल्या ना किती चिंबोऱ्या आहेत, तर अशाच याच लाट्यात येतात त्या बाजूबाजूला. आणि या योच टाइम असतो त्यांचा चिंबोऱ्यांचा, या टायमाला यायचा. आणि खूप रात झालेली आहे गाईज, लय रात्र झाली, दहा वाजलेत. तर वाटतं दहा वाजायच्या टायमाला त्या इकडे येतात. तर भावाला दिसलेली पण ती पळाली तिकडं. अशा लाट्यातच येतात, पण आता काही दिसत नाही. तर मी पण, मला पण ही थैली दिली आहे, का तू थैली पकड आणि बघ आम्ही कशी पकडतो मासे हे चिंबोऱ्या. भावाला दिसली होती पण लय मोठी होती ती, आतमध्ये गेली आणि अर्धी पब्लिक इथं आली. तर हे बघा अर्धे मित्र तिथं गेलेत, त्याच्यात भाऊ पण आहे माझा आणि दोन मित्र आहेत वसतचे, तर ते तिथं शोधतात ते आणि आपण इथं शोधूया, बघू आता काय काय भेटतं. आता कोणबी पण भेटायला चालू झाली, तर कोणबी वाटतंय भेटेल. तर बघा काय भावाला परत एक भेटली, ही बघा कशी आहे, ही बघा जामतोड. या अशा चिम चिंबोऱ्या भेटतात या कोपऱ्या कोपऱ्याला. तर अजून सुरुवात, ही तर सुरुवातच आहे. तर आम्हाला वाटतं अकरा बारा वाजतील रात्रीच्या इथं भेटायला. तर अर्धे भाऊ तिकडे पकडतात ते, त्यांना पण वाटतं भेटलेली आहे. आणि हा बघा माझ्या भावाला अजून एक कोणबी भेटली आहे, कोणबीच आहे ही बघा, कोणबी भेटली ना.
हा?
इथं पण कोणबी भेटलेली आहे वाटतं.
औषध कमी झालं. अरे काय टाकायला पाहिजे होतं तो नौकाला टाकला असता ना, सगळे इकडं चढून आले असते.
हा हा ही बघा इथं पण कोणबीच भेटली. आणि आता जास्त कोणबीच भेटायला लागली वाटतं. तर उद्या पितर पाटाला कोणब्याच टाकायला लागतील. ही बघा, ही बघा एक इथं चिंबोरी आहे, तो भाई पकडतोय आतिश भाई. बघा ती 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 पळाली वाटतं, ती ती भेटली भेटली वाटतं, ती तिथं पकडली पकडली.
पकडली का?
बाकीचे आहेत तिकडं.
आकाशा तिथे लागले बघ.
ते तर वरती ते बघ.
आता ते हळूहळू वरती जातील, तेव्हाच ते वाटतंय वरती थांबायला राहिले ते.
त्याला दाखव ना, दाखव. हा, ते बघ, तिथं चिंबोला टाकायला भाव जातो बघ.
असा झोलमाल आहे यांचा.
थांबलं ते का?
हा हा ते हे तेव्हाच वरती थांबलेले आहेत असे काढायला वर.
वाटकेला टाका.
आता ते अशाच चिंबोऱ्या वर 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 अशा जातील वाटतंय. ही पब्लिक त्याच्यासाठी थांबलेली आहे.
ते बघ, तिथं पण आहे ते बघ. नाही, ते नांग मोडले काय ते बघ.
<laughs> नांग मोडलेले आहेत.
नांगे मोडलेले.
अरे कसं काय पकडू मी? थांब थांब, मी धरतो, थांब. तर मामा. अरे ते उलटेच राहिले बघ. थांब ना, मी आलो ना.
ही एक या भावानी चमटावून ठेवली तिला.
हा भावा, सोड सोड सोड. चपलेला.
अरे ही बघा.
नंबर वन चिंबोऱ्या पकडायला.
तर काय हे बघा आता कोणती पब्लिक आहे ती माहित नाही. आणि त्याही त्यांच्याच आमच्याच चिंबोऱ्या पकडायला घ्यायला घेतलेत. आम्ही आलो ना आम्हाला काय नाही, आणि हे आत्ताच आले, आता एक गोणी भरून जातील. आम्हाला इथं इथंच पकडावं लागते. तर आता त्यांचीच मजा होईल. हे बघा कशा वरती चाललेत. हा इथं आहे. तर हे काय माहित कुठले आहेत. मग अशी आमची पब्लिक होती ती आता खाली आली आणि भलतेचे ते आता चाललेत. आता त्यांचीच बघा बघा कसे खेचतात वर. आता त्यांचीच मजा होईल, आमची सजा होईल. तर काय लय टाइम झाला आहे पण अजून काय भेटायला तयारच नाही. तर तिथं पण आता भेटत होते स्टार्टिंगला, तिथं पण नाही आता भेटत. या बाजूला आता काहीच नाही, चिंबोऱ्याच राहिल्या नाहीये. आता काहीच काय भेटतच नाहीये. आता तो भाऊ आहे तिथं, त्यांना भेटलेत की नाही आता ते पण नाही माहित. ते त्या बाजूला आहे. एक मित्र तो त्या बाजूला गेलाय तिकडे बघायला. तर अर्धे पण कंटाळे आहेत, बोलतात भेटतच नाही भेटतच नाही आणि काहीच नाही भेटत आहे. आता मूड ऑफ झालाय सगळ्यांचाच आणि हा भूक पण लय लागली. तर बघू त्या भावांना भेटला असेल तर तुम्हाला दाखवतो भेटलेत की नाही. तर ते आता तिथंच आहेत, नसते भेटले तर नस लगेच आले असते ते, पण भेटलेत वाटतंय तेव्हा ते राहिले तिथं. आम्हालाच लय कंटाळा आलाय. ती कोणती माणसं आहेत त्यांनाच आता भेटतात ते आमच्या जागी. आता ते गेलेत आणि त्याहीच आता सगळे पकडायला घेतलेत चिंबोऱ्या. आम्हाला भेटतात इथे एक एक दोन दोन कोणबी भेटते ती पण. काय करायचं आता, कोंबड्यांवरच आता राहावं लागल. इथं कोंबड्याच भेटतात या जागी, तर चिंबोऱ्या भेटायला मुश्किल आहे.
आणि सगळ्यांना भूक पण लागले. नेक्स्ट टाइम आलते तेव्हा लय भेटलेली त्यांना, तर तेव्हा मी नव्हतो. त्या भावांना भेटते तर ते पकडतात ते तिथं, पकडू दे आता. तेवढे भेटले तेवढे चांगलेच आहेत. एक तरी थैली भरायला पाहिजे, ती पण नाही भेटली तर झाला मग. या जागी पण काहीच नाही, कोण बी भेटते एक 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 दोन दोन दोन. तर त्या वरच्या माणसांची मजा चालली, ते फ्लॅश पेटवतो तिकडे, त्यांचीच मजा आहे, बाकी आम्हाला काहीच नाही. सो हॅलो गाईज, काय भेटलेले नाहीये, तर भेटले तेवढे, तर जास्त तर भेटले नाही. काय बोलू आता, मूड ऑफच झालाय. भेटले तेवढे तुम्हाला दाखवतो. हे बघा आता दाखवतो, एवढेच भेटले. हे बघा अर्धी थैली पण नाही झाली, हे बघा एवढी मोठी. नेक्स्ट टाइम आलतो तेव्हा किती भेटलेले, तेव्हा थैली नव्हती आमच्याकडं, आणि आता एवढ्या थैल्या आणल्या तर काय फायदा नाही झाला. सगळ्यांचे सगळ्यांचेच मूड ऑफ झालेत. आणि आज पब्लिक पण होती लय. तर इकडं बघा पब्लिक इथे. त्या दिवशी हे चालते दादन ते, तर यांना पण लय भेटले नाही. या टायमाला आता भेटलेच नाही काही. भेटत होते तिथं एक दोन एक दोन, काहीच भेटत नाहीये. तर ते तिथं गेले ते भाऊन ते त्यांना तिथंच भेटल्या त्या चिंबोऱ्या, तेव्हा ती अर्धी तरी थैली झाली, नाही तर ती पण नसती झाली. तर गाईज चला इथंच ब्लॉग एंड करतो.